श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण बेसनची पोळी करूया. टिफिनला रोज रोज भाजी नेऊन कंटाळा आला असेल तर आज ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक चमचा रवा घेतला आहे बारीक, दोन चमचे बेसनचं पीठ, थोडी हळद, थोडी मिरची पावडर, थोडी कोथिंबीर, चवीपुरता मीठ. हे सगळं जिन्नस पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीत मिक्स करून घ्यायचे आणि आता याचे आपण पोळे काढूया. तव्यावर टाकलं आहे तेल आणि त्यात असे पोळ्या घालून घेऊया चण्याच्या पिठाच्या आपण. छान कुरकुरीत असे मऊ लुसलुशीत पोळ्या होतात ह्या. चला तर मग अलगद हाताने परतून घेऊया आणि दोन्ही बाजूंनी गोल्डन होईपर्यंत शेकवून घेऊया. चला तर मग आपली खमंग बेसनची पोळी तयार आहे. अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या काढून घेऊया. चला तर तयार आहे बेसनची पोळी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.